नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 21 जुलै 2025. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,080 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,290 रुपये, जास्तीत जास्त भाव मिळाला 10,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे 206 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 2195 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर 11,350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,600 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,250 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,780 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,590 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 160 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,000 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 525 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,900 रुपये, सर्वसाधारण दर 12,450 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 2056 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,500 रुपये, सर्वसाधारण दर 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,915 रुपये. तर असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.